तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आज आलो आहे बघा ब्लॉग करण्यासाठी harihareshwar. हे तुम्ही माझ्या मागं बघू शकता हरिहरेश्वरचा हा मागचा डोंगर आणि इकडं बघा समुद्र.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे फेरी बोटजवळ. फेरी बोटमध्ये आपली गाडी टाकून आपण पलीकडच्या किनाऱ्यावर जाणार आहे. पलीकडे जाऊन गेल्यानंतर आपण कोकणातील सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ harihareshwar मंदिर आणि harihareshwar बीच हे पाहणार आहोत, एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला निघूया आपण. तोपर्यंत आपण एक फील घेऊया, एक आनंद घेऊया बोटिंगचा. आता मित्रांनो, आपण बोटिंगमध्ये बसलो आहे. बोटिंगमध्ये बसून गाडी पण आपण बोटिंगमध्ये टाकलेली आहे. सर्वांच्या गाड्या बघा दिसतात तुम्हाला, बघू शकता तुम्ही सर्व. आणि आता मित्रांनो, आपण पूर्णपणे फील घेत आहोत बोटिंग करण्याचा. हे बघा, या किनाऱ्यावरून खाडीतून आपल्याला पलीकडे जायचं. ही सावित्री नदी, जिथं संगम होतो समुद्राचा आणि सावित्री नदी एकमेकास मिळते, ते हे ठिकाण. आपल्याला दुसऱ्या किनाऱ्यावर जायचं आहे. आपण दुसऱ्या किनाऱ्यावर निघालो आहोत आता. हे बघू शकता तुम्ही, हे तुम्ही फील करू शकता. मस्त लोकेशन, मस्त ठिकाण. आणि आता आपल्याला पलीकडच्या साईडला तुम्हाला दिसत असेल त्या टोकाला जायचं आहे. आणि आता आपण जवळ आलोय. तर मित्रांनो, हे पाहू शकता आपण पोचलो आहोत मंदिराच्या जवळ. हे पाहू शकता मंदिराचं संपूर्ण परिसर. harihareshwar समुद्रकिनारा, मंदिरे आणि सभोवतालच्या निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. harihareshwar हे दक्षिण भारतातील काशी म्हणून ओळखले जाते. harihareshwar येथील समुद्रकिनारी असलेल्या टेकडीला हरिहर किंवा पुष्पाद्री असेही. मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील श्री क्षेत्र harihareshwar हे स्थान दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. हरिहरेश्वरला भारतातील एक महत्त्वाचे तीर्थस्थान म्हणून मानले जाते. harihareshwar हे गाव ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी, पार्वती या चार टेकड्यांच्या कुशीत आहे. गावाच्या उत्तरेकडे हरिहरेश्वरचे देऊळ आहे. या क्षेत्रास भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळाला असल्याचे मानले जाते. त्यामुळेच त्याचा संदर्भ देवघर किंवा देवाचे निवासस्थान असाही दिला जातो.
तसेच येथे असलेले काळभैरव आणि योगेश्वरी यांची देवळे हे देखील महत्त्वाची स्थाने आहेत. हरिहरेश्वराचे देऊळ बरेच जुने आहे. ते शिवकालीन असावे असा अंदाज आहे, परंतु बांधकामाचा निश्चित कालखंड सांगता येत नाही. पहिल्या बाजीरावाने या मंदिराचा जीर्णोद्धार 1723मध्ये केल्याचे पुरावे आहेत. या क्षेत्रातील सर्वात महत्त्वाचे देऊळ म्हणजे काळभैरवाचे मानले जाते. याची एक आख्यायिका अशी आहे की बळीराजाकडून 3 पावले भूमी घेताना वामनाने ठेवलेले दुसरे पाऊल हरिहरेश्वरापासून सुरू झाले. दुसरी आख्यायिका अशी आहे की अगस्ती मुनी शांततेच्या शोधात भ्रमण करत होते तेव्हा हरिहरेश्वरातील 4 स्वयंभूलिंगाच्या दर्शनाने त्यांचे मन शांत. या दोन्ही देवळात दर्शन घेतल्यावर कराव्या लागणाऱ्या प्रदक्षिणाचा मार्ग डोंगर आणि समुद्राच्या खडकावरून जातो. या मार्गावरील 100-150 पायऱ्या खाली उतरून त्या डोंगराची प्रदक्षिणा केली जाते. या संपूर्ण प्रदक्षिणेचे अंतर 1 कोस असल्याने तिला कोसाची प्रदक्षिणा असे म्हणतात. हा समुद्रकिनारा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात आहे, जो मुंबईपासून 210 किलोमीटर आणि पुण्यापासून 190 किलोमीटर अंतरावर आहे. श्रीवर्धन आणि harihareshwar या शहरांना रायगड जिल्ह्यातील जुळी शहरे म्हणतात आणि या दोन्ही शहरामधील अंतर फक्त 20 किलोमीटर आहे. डिसेंबर ते फेब्रुवारी या महिन्यामध्ये हरिहरेश्वरमध्ये पर्यटनासाठी पीक सीझन मानला जातो.
तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, खूप मस्त लोकेशन आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला पुढचं लोकेशन दाखवतो मस्तपैकी.
या मार्गावरून जाताना दिसणारा समुद्र आणि तिथले सृष्टी सौंदर्य डोळ्याचे पारणे फेडणारे आहे. या क्षेत्राला नयनरम्य समुद्रकिनारा लाभलेला आहे. येथे फेसाळणाऱ्या समुद्राच्या लाटा आणि त्या लाटांचा नाद आपल्या कानात घुमू लागतो. त्या लाटांची लय आपल्याला तरंगातून दिसू लागते. या सागराचे संगीत ऐकताना मन शांत होते आणि आयुष्यातील चिंता, काळजी यांना तात्पुरता का होईना पूर्णविराम मिळतो. सर्व किनारे लांब आणि सुंदर आहेत, परंतु harihareshwar सर्वोत्तम आहे. गर्दी नाही, सुंदर मंदिर आणि त्याच्या प्रदक्षिणाचा मार्ग, समुद्रकिनारी खडक आणि गुहा, आकाशातील अनेक रंग आणि समुद्रातील प्रतिबिंबासह सूर्यास्ताचा आनंद लुटणे खूप मजेशीर आहे.
तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आता भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Good bye.